हॅलो फ्रेंड्स, relations म्हणजे नाती. आई, वडील, काका, मामा, मावशी, आत्या, आजी, आजोबा यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Mother, M O T H E R, mother. Mother म्हणजे आई. Father, F A T H E R, father. Father म्हणजे वडील. Brother, B R O T H E R, brother. Brother म्हणजे भाऊ. Sister, S I S T E R, sister. Sister म्हणजे बहीण. Husband, H U S B A N D, husband. Husband म्हणजे पती किंवा नवरा. Wife, W I F E, wife. Wife म्हणजे पत्नी. Relation, R E L A T I O N, relation. Relation म्हणजे नातं. Relative, R E L A T I V E, relative. Relative म्हणजे नातेवाईक. Grandmother, G R A N D M O T H E R, grandmother. Grandmother म्हणजे आजी. Grandfather, G R A N D F A T H E R, grandfather. Grandfather म्हणजे आजोबा. Father in law, F A T H E R, father, I N in L A W law, father in law. Father in law म्हणजे सासरा. Mother in law, M O T H E R, mother, I N in L A W law, mother in law. Mother in law म्हणजे सासू. Son, S O N, son. Son म्हणजे पुत्र. Daughter, D A U G H T E R, daughter. Daughter म्हणजे कन्या किंवा मुलगी. सन म्हणजे पुत्र किंवा मुलगा आणि डॉटर म्हणजे कन्या किंवा मुलगी. Grandson, G R A N D S O N, grandson. Grandson म्हणजे नातू. Granddaughter, G R A N D D A U G H T E R, granddaughter. Granddaughter म्हणजे नात. Uncle, U N C L E, uncle. Uncle म्हणजे काका. Aunt, A U N T, aunt. Aunt म्हणजे मावशी, आत्या, चुलती, मामी. बोलीभाषेमध्ये जेव्हा आपण फॅमिली मेंबरशी बोलतो त्यावेळी आपण आंटी असं म्हणतो. तर दोन्ही शब्द बरोबर आहेत. Okay. Maternal uncle, M A T E R N A L, maternal, U N C L E, uncle. Maternal uncle. Maternal uncle म्हणजे मामा. आपण बोलताना जेव्हा उच्चार करतो त्यावेळी आपण मॅटर्नल असं बोलतो, परंतु त्याचा खरा उच्चार मटर्नल असा आहे. मटर्नल. र हा सायलेंट आहे.
रचा उच्चार होत नाही. मटर्नल याचा अर्थ आईकडचा, आईच्या बाजूचा असा होतो. Nephew, N E P H E W, nephew. Nephew म्हणजे पुतण्या किंवा भाचा. Niece, N I E C E, niece. Niece म्हणजे पुतणी किंवा भाची. भावाच्या मुलाला किंवा बहिणीच्या मुलाला नेफ्यू म्हणतात. नेफ्यू म्हणजे पुतण्या तसेच भाचा. आणि भावाच्या मुलीला तसेच बहिणीच्या मुलीला नीस म्हणतात. नीस म्हणजे पुतणी तसेच भाची. Okay. Cousin, C O U S I N, cousin. Cousin म्हणजे चुलत भाऊ किंवा चुलत बहीण, तसेच मावस भाऊ किंवा मावस बहीण आणि आत्तेभाऊ किंवा आत्तेबहीण. Sister in law, S I S T E R, sister, I N in, L A W, law, sister in law. Sister in law म्हणजे मेहुणी, ननंद, जाऊ किंवा वहिनी. Brother in law, B R O T H E R, brother, I N in, L A W, law, brother in law. Brother in law म्हणजे मेहुणा, दीर आणि साडू. Son in law, S O N, son, I N in, L A W, law, son in law. Son in law म्हणजे जावई. Daughter in law, D A U G H T E R, daughter, I N in, L A W, law, daughter in law. Daughter in law म्हणजे सून. Step mother, S T E P M O T H E R, step mother. Step mother म्हणजे सावत्र आई. Step father, S T E P F A T H E R, step father. Step father म्हणजे सावत्र वडील. Step brother, S T E P B R O T H E R, step brother. Step brother म्हणजे सावत्र भाऊ. Step sister, S T E P S I S T E R, step sister. Step sister म्हणजे सावत्र बहीण. Heir, H E I R, heir. Heir म्हणजे वारस. एअर या शब्दामध्ये सुरुवातीला एच आहे म्हणून त्याचा उच्चार हेअर असा होत नाही तर एअर असा होतो. ह हा सायलेंट आहे हे लक्षात ठेवा. Bride, B R I D E, bride. Bride म्हणजे वधू. Bridegroom, B R I D E G R double O M, bridegroom. Bridegroom म्हणजे वर. Great grandmother, G R E A T, great, G R A N D M O T H E R, grandmother. Great grandmother. Great grandmother म्हणजे पणजी. Great grandfather, G R E A T, great, G R A N D F A T H E R, grandfather. Great grandfather. Great grandfather म्हणजे पणजोबा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण relations म्हणजेच नाती यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते अर्थ आणि उच्चारासहित पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.